H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
उरण कोटगाव येथील पार्थ भोईरची राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदकाची कमाई, बेताच्या परिस्थितीतही गगनभरारी. वेटलिफ्टिंग हा एक स्पर्धात्मक ताकदीचा खेळ आहे. या खेळाचे मुख्य दोन प्रकार आहेत. खेळाडू तीन प्रयत्नांमध्येच सर्वात जड वजन उचलण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वात जास्त वजन यशस्वीपणे उचलणारा खेळाडू हा जिंकत असतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त हा खेळ आहे आणि तो ऑलिम्पिक तसेच इतर अनेक स्पर्धांमध्येही खेळला जातो. या खेळाने शारीरिक शक्ती, आरोग्य, तंदुरुस्ती वाढवण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त हे खेळाडूंना स्नायू आणि सौंदर्यात्मक शरीर विकसित करण्यासही मदत करते. उरण तालुक्यातील कोटगावचा पार्थ मिलिंद भोईर यांनी दिल्लीत weightlifting W P R F या स्पर्धेत सुवर्णपदकावर आपले नाव कोरले आहे. दिनांक चार व पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे पार पडलेल्या राष्ट्रीय स्पर्धेत पार्थने ही चमकदार कामगिरी केली आहे. सामान्य कुटुंबात जन्मलेला, घरची बेताची परिस्थिती, आई गृहिणी व वडील मिलिंद भोईर रिक्षाचालक असून अशा कठीण परिस्थितीत अनेक अडथळ्यांच्या शर्यती पार करत त्यांनी दिल्ली येथे झालेल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदकाची कमाई केली आहे. दिल्ली येथे झालेल्या स्पर्धेत देशभरातील अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. पार्थने आपल्या जिद्द मेहनतीच्या बळावर या सुवर्णपदकावर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. पार्थच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे त्याचे पालक, कोटगाव ग्रामस्थ, शिक्षक, प्रशिक्षक, मित्र परिवार अशा सर्व स्तरातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पार्थने आपल्या चमकदार कामगिरीमुळे आपल्या कोटगाव, उरण तालुकाच नाही तर देशात आपल्या गावाचे नाव उंचावले आहे. एच एन न्यूज मराठीसाठी तृप्ती भोईर, कोटगाव, उरण.
एच एन मराठी न्यूज राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.